जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी मंगळवारी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला होता.
कर्मचारी एकजुटीचा हम सब किमान वेतनाप्रमाणे वेतन.
जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला होता. एक ऑगस्ट दोन हजार तेरा रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यासह किमान वेतन देण्यात यावे आणि एप्रिल दोन हजार चौदा पासून शंभर टक्के वेतन लागू करावे, तसेच ऐंशी टक्के वसुलीची अट रद्द करावी इत्यादी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी दिला.
Aurangabad जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी मोर्चाने आले होते. ऑगस्ट दोन हजार तेरापासून किमान वेतनाची अंमलबजावणी व्हावी, दिवाळीपूर्वी महागाई भत्त्यासह किमान वेतन मिळालं पाहिजे. शासनाकडून आलेले जे साठ कोटी रुपये ते सुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांना अद्याप भेटले नाही, तेव्हा महागाई भत्ता किमान वेतनासह मिळाला पाहिजे आणि बँकेमार्फत या कर्मचाऱ्यांचा पगार झाला पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. जर दिवाळीपूर्वी आमचा जर पगार झाला नाही तर आम्ही या ठिकाणी दहा नोव्हेंबरला परत या ठिकाणी मोर्चा नेऊ.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलं.
Twenty-nine seconds.